नवापूर येथे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातर्फे वित्तीय कार्यशाळेचे आयोजन. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या तज्ज्ञांचे लाभणार मार्गदर्शन. भारतीय रिझर्व्ह बँक व वरिष्ठ महाविद्यालय नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 25 जुलै 2025 रोजी वित्तीय जागरूकता कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मुंबई येथील लोकपाल योजना विभागाकडून महाविद्यालयीन विद्यार्थी, प्राध्यापक व व्यापारी तथा औद्योगिक क्षेत्रात कार्यरत व्यक्तींसाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. अलीकडे सायबर गुन्हे वाढीस आले आहेत. या पार्श्वभूमीवर देखील उपस्थितांना माहिती देऊन मार्गदर्शन केले जाणार आहे. शुक्रवारी सकाळी 10 वाजता नवापूर येथील रेंटिओ फूड्सच्या मुख्य कार्यकारी अधिकारी शीतल वाणी यांच्या हस्ते तथा आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या अध्यक्षतेखाली कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात येईल. 3 सत्रात भारतीय रिझर्व्ह बँकेचे तज्ज्ञ अधिकारी या कार्यशाळेत मार्गदर्शन करतील. महाविद्यालयात अशा महत्त्वपूर्ण कार्यशाळेचे प्रथमच आयोजन होत असल्याने प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी विविध समित्या गठीत केल्या असून कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी विविध आघाड्यांवर जय्यत तयारी केली जात आहे. मुख्य संपादक सुनील पवार, NazarBaaz News, नवापूर.